भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
Rahaupdatenews.
Chalisgaon मुख्य बाजार समितीत आज लिलाव बंद. बाजार समिती परिसरात शुकशुकाट. परवानाधारक, खरेदीदार, व्यापारी यांनी केलेल्या शेतमाल टाकण्यास जागा नसल्यामुळे तसेच बँकेतून पुरेशी रक्कम उपलब्ध होत नसल्यामुळे शेतकरी बांधवांना रोख हिशोब देणे शक्य होणार नाही. म्हणून आज चाळीसगाव मुख्य बाजार आवारातील लिलाव कामकाज बंद ठेवण्यात आले आहे. यामुळे चाळीसगाव बाजार समिती आवारात शुकशुकाट पाहावयास मिळतो आहे. यावेळी मच्छिंद्र राठोड, सभापती, चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बघूया.
आज दिनांक 21 एप्रिल रोजी सोमवारी चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचं भुसार मालाचं एक युनिट माल जास्त असल्यामुळे आणि पेमेंटची तरतुदी नसल्यामुळे त्यासाठी एक दिवसासाठी एक युनिट बंद आहे. पर्यायी व्यवस्था, शेतकऱ्यांचा माल अडीअडचणी लक्षात घेऊन पिलखोड आणि मेहुणबारा या ठिकाणी उपबाजारामध्ये भुसारचं कामकाज चालू आहे. शिवाय भाजीपाला ही नाशिवंत वस्तू असल्याने भाजीपाला आणि कांद्याचं मार्केट नागद रोडला आजपासून चालूच आहे. आणि यावर्षी उत्पादन चांगलं आलेलं आहे. शेतकऱ्यांना मार्केटचं देखील उत्पादन वाढलेलं आहे. आणि बाजार समितीमध्ये शनिवारीसुद्धा गुरांचा बाजार असतो, तो देखील व्यवस्थित चालू आहे. शेतकऱ्यांना आपण डॉक्टराकडनं टॅग लावून नंतरच जनावरं विक्रीसाठी या ठिकाणी मागवतो. या ठिकाणी पाण्याची, सावलीची ही व्यवस्था केली जाते आणि गुरं आल्यानंतर 2 तासामध्ये विक्री होऊन खरेदीदार घेऊन जातो. गेटच्या बाहेर गेल्यानंतर बाजार समितीच्या गुरांशी फारसा काही संबंध नसतो. पुढचा मग शेतकरी वर्ग करत असतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.